जमनागिरी अतिप्राचीन महादेव मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या वतीने भाविकांना साबुदाणा खिचडी, केळी वाटप. धुळे शहरातील जमनागिरी रोड परिसरातील अतिशय पुरातन प्राचीन मंदिर महादेव मंदिर असून या मंदिरात महाशिवरात्री निमित्त शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त येऊन या ठिकाणी महादेवाचे दर्शन घेऊन या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. तर गेल्या वीस ते बावीस वर्षापासून इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या परिवाराच्या वतीने येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो, ज्यात साबुदाणा खिचडी, केळी वाटप करण्यात येते. त्याचप्रमाणे या ठिकाणी गेल्या आठ वर्षापासून येथे जगदीश सिंग संधू, पाचवीतील विद्यार्थी, हा महादेवाची वेशभूषा धारण करून या ठिकाणी जमनागिरी रोड येथील या महादेव मंदिरात दर्शन घेऊन या ठिकाणी महादेवाच्या वेशभूषेत नागरिक भाविकांना या ठिकाणी दर्शन देत असतो. या महाप्रसाद वाटपाप्रसंगी इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळेस इंजिनियर जयप्रकाश महाले, श्रीमती मंजुळा महाले, सौ रामेश्वरी महाले, सुरेश चौधरी, भारती चौधरी, डॉक्टर गीतांजली सोनवणे, लीलाधर चौधरी, यशवर्धन महाले, नंदिनी महाले, माधुरी चौधरी, शाहिद शेख, भैया बादिकर, वसंत कुमार, दिनेश गुजर आदी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी महाप्रसाद वाटपासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस जमनागिरी रोड येथील महादेव मंदिराचे विश्वस्त निशांत गोसावी, कैलास पवार, निशांत गोसावी, प्रभात गोसावी, कैलास पवार, हिरे मेडिकल संचालक प्रकाश भाऊसाहेब, लोकेश सैंदाने, सरदार रमेश गोसावी, भूषण बागडे यांच्या वतीने या ठिकाणी मंदिर परिसरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर परिसरात व्यवस्था करण्यात येत असते.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर श्री जयप्रकाश महाले व सौ रामेश्वरी महाले हे दोघं गेल्या वीस वर्षांपासून इकडे अ, दर महाशिवरात्रीला भंडारा ठेवत असतात आणि सगळ्यांसाठी तो भंडारा असतो. अ, ते अ, श्रावण सोमवार असतात त्यावेळी पण एका श्रावण सोमवारी इकडे अ, सगळ्यांसाठी जेवण असतं. हे गेल्या वीस वर्षापासून ते दोघं सातत्याने करत येत आहेत आणि अ, यामध्ये कसलाही भेदभाव नसतो. मंदिरात त्यांची दरवर्षी सेवा असते, एक अ, श्रावण सोमवारांना पण आणि महाशिवरात्रीच्या वेळी पण. जयप्रकाश महाले हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्यासोबत अ, सौ रामेश्वरी महाले या त्यांच्या सौ त्यांचे मुलं अ, अ, यश महाले आणि अ, अ, त्यांची आई पण असतात सोबत त्यांच्या ह्या उपक्रमामध्ये आणि त्यांची पूर्ण फॅमिली सेवा करते.
नाव.
हर हर महादेव. मेरा नाम जगजीत सिंह संधू, त्रिलोक सिंह संधू. मैं यूनिवर्सल इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ता हूँ, पाँचवीं स्टैंडर्ड. मैं हर साल बनता हूँ, मेरा आठवां साल है ये बनने का. मैं हिंदुओं का कट्टर सनातन धर्म का फॉलो करने वाला ये बच्चा हूँ.
जय महाराष्ट्र. हर हर. मैं हर हर भोलेनाथ के मंदिर में जाता हूँ, पूरे पूरे धुलिया के मंदिर में जाता हूँ. एक प्राचीन के मंदिर है, वहाँ पे भी आता हूँ. पूरे मंदिर में दर्शन दे के आता हूँ मैं प्राचीन के मंदिर में. जय सोनिया, सत श्री अकाल.
नमस्कार. धुळे शहरातील सगळ्यात प्राचीन मंदिर जमनागिरी महादेव मंदिर येथे सालाबादाप्रमाणे ह्यावर्षी पण महाशिवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात सुरू झाला आहे. मंदिरातर्फे भाविकांना प्रसाद वाटप करण्यात येत आहे. साबुदाणा खिचडी, अ, केळी आणि अ, राजगिरा लाडूचं वाटप सुरू झालेलं आहे. सगळ्या भाविकांना विनम्र आवाहन आहे की सगळ्यांनी येऊन भंडाऱ्याचा आस्वाद घ्यावा. जय भोले.